दीस आणि स्पेशल thanks आयज हांव म्हज्या पत्रकार भावांक दिता, कित्याक एका 10 मिनटाच्या अंतराचेर सगळ्यांनी आयले म्हणून. खूब खूब तुमकांय शुभेच्छा आणि तशेंच म्हज्या पेडण्याच्या सगळ्या रहिवाशांकय म्हजी आयच्यो शुभेच्छा मानून घेवच्यो. आयज खरें म्हणजे आमी सकाळी सकाळीच एक सांगपाक पयली सुरवात अशी करता की आमी जे दिवाळीच्या निमतान जे बॅनर्स लायलेले सगळ्या पेडण्यान, ते ह्या फाटल्या 5 ते 6 वर्साच्या काळात पहिल्यांदाच ते डॅमेज केले गेले. कोणी केले, कितें केले खबर ना. आमकां खूब खंत जाले, म्हज्या कार्यकर्त्यांक खूब दुख्ख जालें. कितलेशेच शेंकड्यांनी म्हाका कॉल्स येयले, ज्या कॉल्सांनी तांकां दुख्ख जालें, सर अशें कितें जालें, कोणी केलें, कितें जालें. पूण हांव सुद्दां दिसा खूब दुख्ख आशिल्लो, दुख्खी आशिल्लो. पण त्या दिसा रात्रीक म्हाका एक कॉल येयलो एका मनशाचो. तेचें नांव रणजीत परब, राहणारा हळर्णे. सर, आपूण हे पिजले, आपल्याक माफ करा, अशें अक्षरशः तेणे म्हाका सांगलें. म्हाका सांगलें. तेच्या पयलीं तेणे आनी एका मित्राकय सांगलेलें आमच्या, कितें अशें अशें आपल्या कडेन घडलें, हे चुकीचें घडलें म्हणून. सो आमकां एक बरें दिसलें कितें एक पेडणेकार स्वता म्हणून एक पेडण्याचो भुरगो सांगता कितें तरी आपण डॅमेजीस केलेले आसा. सो आमकां सगळ्यांक दिसलें, आमच्या कार्यकर्त्यांक आमकां, की ह्या भुरग्याचे आमी एक सन्मान, एक सत्कार करचो म्हणून काल सकाळी आमी उठले आनी तेच्या घरा कडेन गेले. पण बॅड लक, काल तो आमकां मेळूंक ना. सो आयज आमी सकाळी सकाळी तेच्या घरा गेले. सकाळी 6:30 तेच्या घरा पावले आमी. थंय पावले, आमचे बरेचशे 20-25 कार्यकर्ते असलेले. आमी बरे गुच्छो घेवन गेलो, आमकां स्वीट्स घेवन गेलो, जेणे करून तांकां दितले म्हणून. पण हे सगळे करतना आमी दार वाजयले. दार वाजयतकूच तेणी दार उगडले आनी परत तेणी उगडूंकूच ना.
आमी थंय रावले रावले पयले, मागीर आमी थंयसर एक धाकटीशी बायट दिली. कितें म्हणून की आमी ह्या भुरग्याचे कौतूक करपाक गेले, सन्मान करपाक गेले, कित्याक ह्या एक भुरगो आमचो पेडण्याचो स्वता सांगता हे आपण केले, कितली बरी खबर. आनी आमचो मेन उद्दिश्ट ह्यो युवा आसलो. ह्या युवाचे लायफ पिड्ड्यार जावचें न्ही, तेचे करियर पिड्ड्यार जावचें न्ही, तेचे येदा कदाचित फुडल्या कामाक कितें त्रास जावचे न्ही म्हणून आमी कंप्लेन सुद्दां करूं ना, कित्याक ह्यो भाव आमचो, आमच्या भावा भयणाक आमकां दुखोवपाचें ना म्हणून. पण आमी ते आमचें काम केलें, आमी ते हे दिले. पण थंयसर एक विचित्र घटना घडली. हे पळयतना थंयसर त्या वेळाचेर आमदाराची गाडी आसलेली, आमदाराची न्ही, जीएसआरडी जे डिपार्टमेंट जे चेअरमॅन आसा ते हेचे थंय गाडी आसलेली. सो आमी सगळे शॉक जाले, ह्या माणसाच्या घरासमोर ही डिपार्टमेंटाची गाडी कितें करता? कित्याक म्हाज्या ऐकिवात तरी तो ड्रायव्हर म्हणून त्याच्या कडेन त्या डिपार्टमेंटान आसा ही खबर ना. आनी तो खंय तसो कित्याक it is government हे ते गाडी ती कितें सादी अशी हेची गाडी न्ही, पर्सनल गाडी आसल्यार आमी काय म्हणचे नासले. आनी त्या गाडयेत न्ही बरेचशे बॅनर्स पिजलेले असलेले आनी असले कसले असले खबर ना. सो जीएसआरडी जी आसा ती बॅनर विकपाचो बी धंदो केला काय कितें प्रश्न येयला. कदाचित ते डॅमेजीस जे हे आसात बॅनर्स ते आमचे आसचे ना कशा, ह्यो एक प्रश्न चिन्ह जाला. खरें म्हणजे आयज ही प्रेस घेवपाचें मूळ कारण कितें आसा न्ही, ही जी सरकारी जी वेवस्था आसा तेचो दुरुपयोग कसो केलो जाता तो सुद्दां आमच्या पेडणेकारांच्या भुरग्यां कडसून हे कितले त्रासदायक जातले, हे दुख्ख जाता. हे सगळे करतना आमकां एक जाणवलें, हो करता करविता कोण तरी आसा आनी आमच्या पेडण्याच्या भुरग्यांचे लायफ करियर पिड्ड्यार करता. ह्या उदाहरणार्थ ह्या गाडयेतच कितें तरी बरे वायट नैतीक कितें तरी गोश्टी घडटा आसत, घडयतात जाल्यार हे कोणा कडसून आमच्या पेडणेकारांक आमी त्रासान पडटले. सो म्हाका एक सगळ्या म्हज्या युवा <clears throat> एक विनंती करपाची आसा आनी सांगपाचें आसा, तुमी असल्या गोष्टीच्या नाहक बळी पडनाकात, जेणे करून तुमचे जे करियर आहा ते पिड्ड्यार जावचें न्ही म्हणून. कित्याक जे कोण हयसर येयल्यात ते प्रतिनिधी ते स्वताच्या स्वार्थासाठी येयले हांव सदांच सांगत येयला आनी हें सिद्ध जाता. कित्याक एक रणजीत परब जर ह्यो आयज फेस करता, फाल्यां तेजी नो आमी जर कंप्लेन केल्ली पुलिसेची, तेचे लायफ कितें उरतलें आसलें? कित्याक खंय तरी एफआयआर जातलीच आसली, प्रश्नच ना. आमच्या कडेन तेचे विज्युअल्स बी जे कितें आसात, जे डॉक्युमेंट्स ते आमच्या कडेन आसले, बेश्टे आमी म्हणचे नासलेले. सो अशें दुसऱ्या भुरग्यांनी जावं करचें न्ही, ही म्हजी सगळ्याक एक प्रार्थना आसा. पण ह्यो सगळ्यात एक म्हत्वाचें हांव आज खरें म्हणजे आमच्या सीएमा कडेन मागणी मागूंक सोदता, जी गव्हर्मेंट ऑफिसाची गाडी ही अशा कार्यकर्त्यांच्या घरा कडेन आनी ती दुष्परिणाम करणारी गोष्टी घडयता, हे कितले योग्य आसा?
खरें म्हणजे हांव जाणा आनी ह्या जीएसआरडीसीन फक्त दोन डायरेक्टर आमचे पेडण्यांतले आहात हे म्हाका खबर आसा. जेन्ना पेडण्यांतले दोन डायरेक्टर हयसर आसात, हे डायरेक्टरांचें तेचेर लक्ष कित्याक ना? कितें अशें घरा घरांनी वयता अशें म्हणून चेअरमॅनाक काय कळना हें हांव सांगून सांगून थकला. तर डायरेक्टरांचेर लक्ष घालपाची गरज आसली. येदा कदाचित त्या डायरेक्टराच्या घरा कडेन आसलेले हांव समजू शकता आसलो कितें बाबा बाबा तो खरेंच कितें कामाक येयलो आसलो, कितें आसतलें म्हणून, कितें त्या डिपार्टमेंटाचें काम आसा. ह्या अशें कित्याक जो आनी ह्या वैशिश्ट म्हणजे ह्यो जो माणूस रणजीत आसा ह्यो म्हज्या संपर्कात आसलो. अशें न्ही की तेचो एक दीस आमी बर्थडे सुद्दां एक दीस स्पेशल सेलिब्रेट केला. म्हणजे ह्यो कितल्या जाणांचो कितें कितें गुप्तहेर काय कितें खबर ना, ह्यो म्हाका प्रश्न पडपा लागला. सो तो एक प्रॉब्लेम आसा. पूण हांवें अशें आयकलां, ह्यो आमचो जो लोकप्रतिनिधी आसा तेचे दार उगडपाचें आनी बंद करपाचें काम करता अशें म्हाज्या ऐकिवाद आसा, म्हाज्या बऱ्याचशा लोकांनी सांगलां. सो नेमको तो खंय कितें तो खबर ना, पण तेणी म्हाका एक ताका आयज परत सांगपाचें आसा, तूं नाहक बळी पडूं नाका, तुजें करियर पिड्यार करनाका, जेणे करून तुजें लायफ जर पिड्यार जायत जाल्यार म्हजो एक भाव खातीर त्रासलो जाल्यार म्हाका बघूंक पळोवपाक बरें दिसचें ना म्हणून. सो ह्याच्यासाठी आज मुद्दाम येयला. म्हजे कार्यकर्ते आसात ते आपले तेंच्यांनी सुद्दां स्वता एक एक फूल घेवन गेले, ताका गुलाबाचे दितले ह्या हिशोबान. तशेंच तुमकां आमी सगळे डॉक्युमेंट्स दितात.
राजनबाब, एकच प्रश्न फुडें घेता.
मिशन फॉर लोकलचे कार्य आमचे गेली 5 वर्षां पेडण्यान चालू आसा. समाज कार्यकर्ते आमचे राजन कोरगांवकर सर आसात, ते गोरगरीब आसात, शिक्षणासाठी म्हणा, वैद्यकीय उपचार ह्या वेगवेगळ्या कारणांसाठी आपले स्वताचे पदरमोड करून ते समाजकार्य करता. हे जर बॅनर कोणा राजकीय कार्यकर्त्याचे असले आनी ते जर फाडलेले जाल्यार एक समजूंक शकता की लोकांचो रोष आसा म्हणून उडयले. पूण आज ते स्वताच्या खर्चान पेडणे तालुक्यान समाजकार्य करीत आसा आनी त्यांनी फक्त हेजे आमचे दिवाळीचे जे शुभेच्छाचे बोर्ड लायले, हे बोर्ड जेन्ना कोणी तरी कातरून उडयता तेन्ना आमकां खंय तरी कार्यकर्तो म्हणून सुद्दां आमकां खंय तरी वायट दिसले की पेडणे तालुक्यान हे अशे ह्याच्या पयलीं किंवा गोष्टी घडोवंक ना आनी हे अशे जर वायट प्रवृत्तीचे कोण तरी भुरग्यांक कन्विन्स करून जर हे अशे जर करपाक लायता तर हे अशे गोष्टी भविष्यान सुद्दां जावच्यो न्हू म्हणून आमी मिशन फॉर लोकल तर्फे आयज आमी ताका पुष्प दिवपाचे की त्या भुरग्यान जे गोष्ट केली आनी तेणी मान्य केली की आपण हे गोष्ट केली आनी त्याची फुटेज सुद्दां ऑलरेडी आमच्याकडे आसा. तर ह्या भुरग्यांनी निदान हो विशय हे करून बाकीच्या सुद्दां आमच्या पेडणे तालुक्यातले जे भुरगे आसात, तमाम भुरगे आसात, तेंच्यांनी कोण तरी सांगता म्हणून हे अशे वायट गोष्टी करच्यो न्हू. खंयचे तरी सरकारी इमारत आसा किंवा आणखी काही गोष्टी आहा, फोडून टाकप, लायटी फोडून टाकप, बॅनर फोडून टाकप, असले गोष्टी जावच्यो न्हू म्हणून आमी ही एक ल्हानशी एक तेचो सन्मान करपाचो आमी विशय आयज घेतलेलो. धन्यवाद.
सो खरें तर सरान सांगल्या प्रमाणे की एक तो खंयसर तरी एका ऑफिसान दार उगडूंक बीन ह्या पद्दतीन तो जर कामाक आसा जाल्यार एक जर तो तेका जर कोणी प्रवृत्त जर केला जाल्यार असले क्रिमिनल हे पेडण्यान आमच्या तयार करपाक तो प्रवृत्त करता काय तेका, तर असले क्रिमिनल हे पेडण्यान तो तयार करपाचें काम करता काय कितें, हेचेर खरी सरकारान दखल घेवपाची गरज आसा. कित्याक तर आयज खुबशे भुरगे जे आसा पळय ते आपल्या आपल्या पद्दतीन काम करता, पण खंय तरी लास्ट टायम सुद्दां अशें पेडण्यान एक पुतळ्याचें दहन केल्लेलें, ते सुद्दां पुतळ्याक दहन करपाक होच भुरगो फुडें आसलेलो. हे सुद्दां न्हू आमच्या कडेन हेचे सुद्दां व्हिडिओ सगळ्यांनी जायते तेंच्यांनी बघलेले. पण म्हाका एक अशें दिसता ह्या प्रेस मिडियमाच्या माध्यमांसून हांव सरकाराक एक विनवणी करूंक सोदता, खास करून आमच्या गोंयच्या मुख्यमंत्र्याक आनी ह्या पार्टीच्या अध्यक्षाक दामू नायकाक हांव एक रिक्वेस्ट करूंक सोदता की असले जर समज लोकप्रतिनिधी जर आसा जाल्यार हेच्या फुडें तेंच्यांनी फुडें सुद्दां असले जे न्हू तिकेटी जेन्ना पक्षाचे बीन दिता पळय तेन्ना विचार करून दिवपाचो, कित्याक असलो जर समाज जर क्रिमिनल बीन जर तयार करप ही खरी लाजिरवाणी गोश्ट आसा ही पेडणेकरां खातीर.
उलयात तुम्ही, तुम्ही विचारू शकता कितें आसा.
तुम्ही जे आता जे म्हटले पळय की थंय गाडी आसली, सो ह्या हितून तुमकां डावट कोणाचो आमदाराचो आसा काय कितें?
ज्या चेअरमॅनची गाडी असली, आतां म्हाका खबर ना थंय तो चेअरमॅन ते रातीक तेंगेर रावलो बी जाल्यार खबर ना, पण ती गाडी दिसली आनी त्या घरांतल्या मनशांनी दार उगडूंक ना. सो हांव सांगू शकना, पण ते कायद्यान ती गाडी म्हणटात ती त्या डिपार्टमेंटान तरी आसूंक जाय किंवा ते चेअरमॅनाच कडेन आसूंक जाय, ह्यो कायदो सांगता.
गाडयेन बॅनर्स आहा म्हणटा तुमी, फोटो काडला हे बी एविडन्स आहा तुमचे कडेन?
ते तुमी
आमच्या कडेन एविडन्स आसा, आमी तुमकां ते सुपूर्द करतात.
भितर तुमचे बॅनर्स आसले?
खबर ना म्हाका, आमच्या नजरेक जे येयले ते आमी सांगले, कदाचित आसत आमचे कितें आसा, पण ते बॅनर्स दिसले. GSRDG department आसा हे खरें म्हणजे तशें डेव्हलप म्हणजे तांकां बॅनर्साची गरज लागतली ना म्हणना, कसली आपल्या डिपार्टमेंटाचे जे हँडीक्राफ्ट आसा तेच्यासाठी ते आसूं शकता ना म्हणना, पण ते तसले असले कितें खंय तरी आमी पेडण्यान अजून एकय असो बॅनर पळोवंक ना की त्या डिपार्टमेंटाचे कितें तरी पब्लिसिटी जालेलो हांवें गोंयानूय पळोवंक ना आनी पेडण्यानूय पळोवंक ना. सो थंय म्हाका क्वेश्चन मार्क येयला, कदाचित ते आमचे डॅमेज केलेले आसतले.
बरें, आमदार हातून इन्वॉल्ड आसा अशें तुमचें म्हणणें आसा?
हांव कोणाक डायरेक्ट म्हणू शकत ना. ज्या माणसान कृती केली तेणी स्वता सांगले आपूण केलें म्हणून. सो हांव आमदाराचें कितें नांव घेवंक शकता? तो तेच्या वांगडा आसता, सो तेणी ताका खबर आसतलें, भुरग्याक आसतलें ते तांकां खबर आसतलें, तितून हांव अमुकच म्हणून सांगूंक शकता. पण त्या माणसान मिस्टेक केली, तेणी कितें केलें ते स्वता सांगलेलें आसा.
तुमचे बॅनर्स ना जाल्यात?
आमचे बॅनर्स ना जाल्यात, कट केलेले आसा.
कट केल्यात, ना जाल्यात?
हय.
आणि सर, हांगासर PW पेडण्यान जे दोन बॅनर कोरगांवकाराचे, डॉक्टर कोरगांवकर यांचे बॅनर कोण काडलेले तेचेर कितें म्हणणें?
पळय, म्हाका मिशन फॉर लोकल्सच्या संदर्भात विचारू शकतात, म्हाका बाकीच्याचे विचारून तेचो अर्थ जावचो ना. म्हाका आमच्या मिशन फॉर लोकल ते बाकीचे कोणाचे काडले तेचेर हांव उलयता, त्या मनशांनी प्रत्यक्ष उलोवपाचें.